अमरावती शहरातील वाढती गुन्हेगारी, अवैध धंद्याविरुद्ध खोडके दाम्पत्यांनी थेट पावसाळी अधिवेशनात आवाज उठविला. आमदार संजय खोडके व आमदार सुलभा खोडके यांनी अमरावती शहरातील गुन्हेगारी, अवैध धंद्यांचे प्रश्न उपस्थित केल्याने अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले. तर दुसरीकडे खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा खोडके दाम्पत्याचं अभिनंदन केलं. शहरातील वाढती गुन्हेगारी, अवैध धंदेविरुद्ध काँग्रेसचं शिष्टमंडळ 10 जुलैला पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना भेटलं. वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणावे अशा सूचना खासदार बळवंत वानखडे यांनी पोलीस आयुक्त चावरिया यांना दिल्या.
नाही, हा फार मोठा प्रश्न शहराशी निगडीत आहे. त्यांनी तो विधानसभेत उपस्थित केल्याबद्दल त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आम्ही विरोधी पक्ष म्हणून या संदर्भात आमची भूमिका मांडल्या गेली पाहिजे किंवा जे काही आज शासनात चालू आहे ते लक्षात आणून दिल्या गेला पाहिजे, म्हणून आज काँग्रेसचं शिष्टमंडळ त्यांना भेटलं.